भाजपाच्या विजयानंतर राजकीय वर्तुळामधून काय प्रतिक्रिया आलेल्या आहेत पाहूयात.
आमच्यासाठी म्हणजे भारतीय जनता पक्षासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे, उत्साहाचा दिवस आहे. तब्बल सत्तावीस वर्षानंतर आज दिल्लीमध्ये मुख्यमंत्रीपदी भारतीय जनता पक्षाचे प्रतिनिधी आमदार त्या ठिकाणी बसणार आहेत, मुख्यमंत्री आमचा होणार आहे. सत्तावीस वर्ष झाले या दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदापासून आम्ही दूर होतो, लांब राहिलो होतो, पण जनतेने आता आम्हाला स्पष्ट कौल दिला आहे. आकडा थोड्या वेळात आपल्या समोर येईल, एक्केचाळीस येतो का बेचाळीस येतो, पण चाळीसच्या वर संख्या सत्तरपैकी ही आता बी जे पीची त्या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून संपूर्ण देशात, कारण दिल्ली ही आमची राजधानी आहे, राजकारणाचं मुख्य केंद्र आहे, आणि म्हणून संपूर्ण देशामध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये एक नवचैतन्य आलेलं आहे, आनंदाचा उत्साहाची लाट आलेली आहे. आणि म्हणून खरंच दिल्लीकरांचं, सर्व मतदारांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभारही मानतो.
नमस्कार. दिल्ली निवडणुकीचे निकाल आज समोर येत आहेत. मतमोजणी अजून सुद्धा सुरू आहे आणि आताच्या माहितीनुसार मतदारांनी भाजपला स्पष्ट कौल दिल्याचं दिसून येत आहे. पुन्हा एकदा मतदारांनी सिद्ध केलंय की जनता भाजपासोबत आहे. देशाचे यशस्वी लोकप्रिय प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी यांच्यावर विश्वास दाखवला असून आपला नेता म्हणून जनतेने त्यांना स्वीकारले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली देश प्रगतीच्या वाटेवर असून आता भारताला महासत्ता बनवण्यापासून कोणी रोखू शकत नाही. दिल्लीच्या मतदारांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
केजरीवालांच्या आपचा पराभवाचं विश्लेषण करत असताना मी एकच सांगेन की केजरीवालांचा अहंकार त्या ठिकाणी हरला आणि मोदी साहेबांचा किंवा भारतीय जनता पार्टीचा विकास लोकांनी त्या ठिकाणी स्वीकारला, अहंकाराला त्या ठिकाणी झिडकारलं. कारण केजरीवालांची निर्मिती ज्या अण्णा हजारेंच्या आंदोलनातनं झाली नेता म्हणून, त्याच अण्णांचं जर आज आपण वक्तव्य ऐकलं तर केजरीवालाची खरं चित्र प्रतिमा आपल्यासमोर येते.
वास्तविक पाहता संपूर्ण देशात भारतीय जनता पार्टी आणि एनडीए जिंकत असताना दिल्लीमध्ये हरत होते. ही शल्य भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये होतं आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं संघटन मजबूत करत लोकांच्या हिताचा मॅनिफेस्टो जाहीर केला. लोकांनी मोदीजींच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवला आणि आपल्याला आता दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीला बहुमत येत असताना दिसत आहे.
ऐतिहासिक विजयाबद्दल विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री मी नरेंद्र मोदी साहेबांचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी यांनी विशेष प्रयत्न या निवडणुकीत केले त्यांचा आणि या संपूर्ण निवडणुकीचे आमचे चाणक्य जे आहेत आदरणीय गृहमंत्री अमितभाई त्यांचा त्यांच्याबरोबर असंख्य भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली त्याचा परिणाम आज सव्वीस वर्षानंतर पुन्हा ही सत्ता मिळालेली आहे.
दिल्लीमध्ये सत्तावीस वर्षानंतर आज चांगलं आणि एक यश हे भारतीय जनता पार्टीला मिळालं. खरं तर आपल्याला सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं एन डी एचं सरकार हे गेले अकरा वर्ष आपण पाहतोय अतिशय पारदर्शकपणे काम करताना दिसत आहे आणि आपने दिल्लीमध्ये ज्या पद्धतीने भ्रष्टाचार केला होता हा सर्व जनतेला माहीत पडला आणि त्या जनतेने त्यांना त्याचं पूर्णच्या पूर्ण जनता जी आहे त्यांच्या या भ्रष्टाचाराला वैतागली होती आणि म्हणून भारतीय जनता पार्टीला स्पष्ट बहुमत हे दिलं गेलं. खरं तर आपण सर्वजण यांच्या प्रतिक्रिया ज्यावेळेला घेता तेव्हा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, सर्व आपल्यासारखे सर्व मीडिया आणि सर्व पोल सगळे सांगत होते, एक्झिट पोल सांगत होते की भारतीय जनता पार्टीला स्पष्ट बहुमत मिळणार आहे, म्हणूनच काल त्यांनी ती प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये अशा पद्धतीचा कुठेतरी काहीतरी कोणावर तरी खापर फोडलं पाहिजे म्हणून काहीतरी स्टेटमेंट कराव्यात म्हणून त्या काही स्टेटमेंट केल्या आहेत, त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करावं असं मला वाटतं.
आज दिल्लीमध्ये जे काही ज्या विजयाच्या वाट दिशेने आम्ही जो वाटचाल करतो, जे आकडे तुम्ही मला सांगताय, परत एकदा दिल्लीच्या जनतेने आमचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवलेला आहे. पहिला हरियाणा, मग महाराष्ट्र, आता दिल्ली. आज पूर्ण देश आज हा मोदीजींच्या विचारांवर आणि मोदीजींच्याच नेतृत्वावर विश्वास ठेवणारा आमचा भारत देश आहे आणि म्हणून त्याच्यावर अजून एकदा शिक्कामोर्तब झालेला आहे. ते कालपासून जे ते थ्री इडियट आलेले, हा जे काही माकडं काल बोलायला बघत होते, आज ते कुठे माकडं गेले? म्हणजे राहुल गांधीच्या तर पक्षाचं मी ऐकलं एक आणि दोन वरच आहे, तरी झिरोच आहे.
झिरो.
म्हणजे ते म्हणजे विचार करा, ही यांची लायकी, ही यांची लायकी आणि ही यांची राजकीय क्षमता. आणि बोलतात कोणावर आहे? मोदीजींवर. बोट कोणावर ठेवतात? ईव्हीएम वर. लोकांची मनं जिंकायची नाही आणि नुसतं <clears throat> EVM वर ज्याच्यावर ते स्वतः निवडून आले याच्याबद्दल बोंबलत बसायचं. म्हणून आज दिल्लीच्या जनतेचं, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी त्यांचे आभार मानेन. मला वाटतं पंचवीस का सत्तावीस वर्षानंतर परत एकदा भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा मुख्यमंत्री आणि सरकार तिथे बसणार आहे. हे सगळं श्रेय आमचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींचं आणि आमच्या सगळ्या वरिष्ठ नेतृत्वाचं आणि आमच्या दिल्लीच्या कार्यकर्त्यांचं आहे.
पिछले अनेक सालों से दिल्ली के विकास में अनेक अड़चनें पैदा हुई थी. मेरे डिपार्टमेंट से हम लोग पैंसठ हज़ार करोड़ के काम कर रहे हैं और पैंतीस हज़ार करोड़ के नए काम डिक्लेयर कर रहे हैं. हम दिल्ली को प्रदूषण से मुक्त और दुनिया का सबसे सुंदर शहर बनाना चाहते हैं.